कर्मचाऱ्यांना सुधारित निवृत्तीवेतन मिळणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेतला गेलाय. एकीकडे केंद्रानं आधी हा निर्णय घेतला, त्यानंतर आता राज्यानं सुद्धा सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित निवृत्ती वेतनाचा निर्णय घेतलाय. राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये हा निर्णय घेतला गेलाय. तर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीतले निर्णय पाहूयात. सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणेच आता सुधारित निवृत्ती वेतन योजना लागू केली गेली आहे. मार्च दोन हजार चोवीस पासून अंमलबजावणी होणार आहे. लाखो कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. राज्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज दिली जाईल. योजनेची व्याप्ती ही वाढवली जाणार आहे. गटप्रवर्तकांच्या मानधनात चार हजारांची भरीव वाढ हा सुद्धा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतला गेलाय. ऑलिम्पिक वीर स्वर्गीय पैलवान खाशाबा जाधव कुस्ती संकुलाच्या कामास वेग दिला जाणार आहे. थकीत देण्यासाठी महावितरण कंपनीत कर्जाकरता शासन हमी दिली जाईल.